नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं एकदा परत स्वागत आहे आपल्या अभ्यासू परिवारमध्ये. तर जसं तुम्हाला माहिती आहे की आपण त्या ठिकाणी modern periodic table म्हणजे आधुनिक आवर्त सारणी कशी लक्षात ठेवायची याच्याबद्दलचे ट्रिक्स घेत आहोत, ते पण एकदम मनोरंजनाने, राईट. तर चला तर मग आज आपण बघणार आहोत मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये ग्रुप 13 जो आहे, बरोबर, तो ग्रुप 13 कोणत्या ब्लॉकमध्ये येतो? पी ब्लॉकमध्ये येतो. कोणत्या ब्लॉकमध्ये येतो? पी ब्लॉकमध्ये, बरोबर, राईट. तर तो बघणार आहोत. आता पी ब्लॉक म्हणजे कोणता, बरोबर, राईट. असं लक्षात ठेवू शकतात, ऊसाचा रस पिणारा ब्लॉक, बरोबर, राईट. किंवा त्या ठिकाणी काय ज्युसेस वगैरे, फळांचे ज्युसेस वगैरे पिणारा ब्लॉक, असं लक्षात ठेवू शकता तुम्ही ट्रिकसाठी. ओरिजिनलमध्ये तसं काही नाही आहे, बरोबर, एवढं लक्षात घ्या. परंतु मेंदूला समजण्यासाठी आपण असं लक्षात ठेवू शकतो, बरोबर, राईट, की हे सगळे जे एलिमेंट्स आहेत ते त्या ठिकाणी ऊसाच्या रसवंतीवर बसलेले आहे किंवा त्या ठिकाणी जिथं फळांचे ज्यूस भेटतात तिथं त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि मस्त त्या ठिकाणी फळांचे ज्यूस पित आहेत, बरोबर. आणि म्हणून त्यांना काय नाव दिलं गेलेलं आहे? पी ब्लॉक दिलं गेले. काय नाव दिलं गेले? पी ब्लॉक, बरोबर, राईट. असं लक्षात ठेवू शकतात. परत सांगतोय, ही ट्रिक आहे, बरोबर, ओरिजिनलमध्ये तसं काही नाही आहे. Okay, very good. तर मग काय आहे पी ब्लॉक. आता पी ब्लॉक जो आहे ग्रुप 13 पी ब्लॉकमध्ये येतो आणि त्याच्यामध्ये जी फॅमिली आहे त्या फॅमिलीला, ग्रुप 13च्या फॅमिलीला काय म्हणतात? बोरॉन फॅमिली म्हणतात. काय म्हणतात? बोरॉन फॅमिली, बरोबर. बोरॉन बोललो आम्ही, नाही तर तुम्ही काय म्हणणार? बोरआन. बोरं माहिती आहे ना त्या ठिकाणी सगळ्यांना, बरोबर. तर बोरआन म्हणत नाहीये मी, बरोबर, बोरॉन म्हणतोय. काय म्हणतोय? बोरआन, बोरान नाही, बोरॉन. काय म्हणतोय? Boron family. कोणाची फॅमिली आहे मध्ये? बोरॉनची फॅमिली आहे, बरोबर. बोरांची फॅमिली नाही बरं का, बोरॉनची फॅमिली म्हणतोय मी, राईट. तर मग ट्रिक काय बघा, ट्रिक एकदम सोपी. आता खाण्यापिण्याच्या वस्तू आहे त्या ठिकाणी, बरोबर, राईट. तर माझ्याही पोटाला भूक लागून गेली आणि तुम्हालाही थोडंसं तोंडात पाणी आलेलं असेल, काही हरकत नाही आहे, बरोबर. लेक्चर ऐकलं गेलं का आपण त्या ठिकाणी आरामात नाश्ता करूयात, ओके, काळजी करू नका. मग काय, बेंगन आलू गाजर इन थैला, बरोबर. काय, बेंगन आलू गाजर इन थैला, बरोबर, राईट. मी त्या ठिकाणी एका व्यक्तीला सांगितलं, जा म्हटलं तू आज काय माझ्या बाजारात जाण्याचा मूड नाही आहे, बरोबर, तू चाललंच आहे बाजारामध्ये, तर काय घेऊन जा त्या ठिकाणी, मला थोडासा भाजीपाला घेऊन ये, असं मी त्याला सांगितलं, बरोबर. आणि तो गेला पण, बरोबर. आता तो तिथं गेला भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये, तर तिथं फक्त काहीच भाजीपाला अवेलेबल होता, बाकीचा भाजीपाला अवेलेबल नव्हता, बरोबर. तर त्याने काय घेतलं पहिले, त्याने बैंगन घेतलं, बैंगन, बरोबर, राईट. काय घेतलं? बैंगन घेतलं, बरोबर. त्याच्यानंतर काय घेतलं? आलू घेतला. काय घेतला? आलू घेतला. त्याच्यानंतर गाजर म्हणजे गाजर घेतलं, बरोबर. आणि त्याच्यानंतर तो काय केला त्या ठिकाणी, मग त्याला कशात टाकलं त्याने? थैलीमध्ये टाकलं. कशात टाकलं? थैलीमध्ये टाकलं, बरोबर. परत सांगतोय, त्याने बैंगन घेतलं, आलू घेतलं, गाजर घेतलं आणि त्याला कशामध्ये टाकलं त्याने? थैलीमध्ये टाकलं. एवढी सिम्पलशी ट्रिक आहे मित्रांनो, इतकी सिम्पलशी, ठीक आहे. बघा मग त्याच्यामध्ये आता ट्रिक सिम्बॉल कसे लक्षात ठेवायचे ते बघा, एलिमेंट्स कसे लक्षात ठेवायचे बघा.
बी बोरॉन. बी काय आहे? बोरॉन, बरोबर. म्हणजे बी काय आणतोय? बोरं आणतोय. काय आणतोय? बोरं आणतोय, असं लक्षात ठेवायचं. समजलं का? बरोबर. काय सांगितलं? बी काय आणतोय? बोरं आणतोय. काय आणतोय? बोरं आणतोय. B boron, B boron, B boron, A B boron असं सांगायचं आहे ना. तुमच्यामध्येच एखाद्या व्यक्तीला नाव देऊन द्यायचं बी, तात्पुरता द्या बरं, हां, नाही तर कायमचं देऊन देणार, बरोबर आहे. तर त्याला नाव द्या बी. काय नाव द्या? बी, बरोबर. B, A B boron, B boron, B boron. एकदम बेस्ट पद्धतीने तुमच्या डोक्यामध्ये बसून जाईल विद्यार्थी मित्रांनो, बिलकुल टाईम लागणार नाही, राईट. चला बघा पुढे काय आहे, AL aluminium. कसं लक्षात ठेवायचं? आता याला दोन शब्दांमध्ये तोडायचं, ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियम म्हणजे काय? अल्लू बघितलं तुम्ही, अल्लू अर्जुन, बरोबर आहे. तर ॲल्युमिनियम, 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 ॲल्युमिनियम. काही वेळेस जे ना विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करत असताना, बरोबर, मूव्हीज असेल, सॉंग्स असेल, यांचाही मदत आपल्याला घ्यायची आहे, बरोबर, राईट आहे ना, आपला अभ्यास समजून घेण्यासाठी. ठीक आहे, एवढं लक्षात घ्या. तर मग काय सांगितलं? ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियम, राईट, अशा पद्धतीने. GA gallium, बरोबर, राईट. तर GA गालियम नाही, बरोबर. आता गालियम हा शब्द आहे, गालियम शब्दाला एखादी फॉरेनर व्यक्ती आला आपल्याकडे, तर फॉरेनर व्यक्ती कशा म्हणेल? गॅलियम. कसा म्हणणार आहे? गॅलियम, बरोबर. काय म्हणणार आहे? गॅलियम, बरोबर, राईट. त्या पद्धतीने. तर मग काय GA gallium. काय असणार आहे? GA gallium, GA gallium, okay. त्याच्यानंतर चौथा जो एलिमेंट आहे तो कोणता या ट्रिकमध्ये? IN indium. Sunny देओलचा मूवी त्या ठिकाणी, इंडियन मूवी सगळ्यांनी बघितलेला आहे, बरोबर. माझा तर खूप आवडता हिरो आहे सनी देओल आणि त्यांचे सगळे मूवीज त्या ठिकाणी मी बघत असतो, बरोबर, राईट. इंडियन मूवी पण मी बघितलेला आहे, त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे, बरोबर, तो म्हणजे काय? इंडियन हो मैं इंडियन, बरोबर आहे की नाही डायलॉग, बरोबर. मग आपल्याला इथं काय करायचं आहे, आपल्याला अभ्यासाच्या ट्रिकमध्ये त्या ठिकाणी यूज करायचं आहे IN Indian, IN indium, IN indium, IN indium असं लक्षात ठेवायचं आहे. काय ठेवायचं आहे? IN indium, IN indium, IN indium असं लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. हा एक आणि इझी एकदम, बरोबर. सायन्स आणि मॅथमॅटिक्स खूप सोपे सब्जेक्ट आहे, इवन सगळे सब्जेक्ट सोपे आहेत, बरोबर, राईट. पण तुम्ही त्याला शिकतात कसं आहे ना, हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, चला बघूया पुढे काय. पुढचा काय आहे? TL thallium. पुढे काय आहे? TL thallium. आता TL thallium, Mahendra Singh Dhoni माहिती सगळ्यांनाच माहीत असणार, बरोबर. आपण विचारण्याचा प्रश्न आहे कसं काही पण सांगतात तुम्ही, बरोबर. महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली तर सगळ्यांनाच आठवतात, बरोबर, राईट, हो नक्कीच आहे, बरोबर. तर TL thallium, आता तुम्हाला माहिती आहे महेंद्रसिंग धोनीला थाला म्हणतात. काय म्हणतात? थाला म्हणतात, बरोबर आहे ना. चेन्नई सुपर किंग्सकडनं जेव्हा ते खेळतात त्यांना थाला असं नाव त्या ठिकाणी दिलं जातं, बरोबर. तर मग आपल्याला तेच म्हणायचं आहे, द थाला शब्द एखादी फॉरेनर व्यक्ती कधी म्हणणार आहे, बरोबर, राईट. तर त्या ठिकाणी कसा म्हणेल? थालाला कसं म्हणेल? थॅला. कसं म्हणेल? थॅला. कसं म्हणणार? थॅला, राईट है ना. मग त्या ठिकाणी काय? TL thallium. कसं म्हणणार? TL thallium, TL thallium. समजलं का? Good, very good. बघा परत सांगतोय मी, B boron, AL aluminium, GA gallium, IN indium, TL thallium.
किती सोपं आहे, काही अवघड आहे का? नाही. आत्तापर्यंत विचार करतो बाबा बाबा एवढे 118 एलिमेंट सर कसे लक्षात ठेवू, बरोबर की नाही? विज्ञानचं पुस्तक उघडलं का आम्हाला भीती वाटते. काळजी करू नका मित्रांनो, तुमचे विवेक सर आहेत तुमच्यासोबत, बिलकुल काळजी करायची नाही. फक्त व्यवस्थित अभ्यास करा आणि घरी त्या ठिकाणी काय करा, व्यवस्थित वाचन करा, रिव्हिजन करा आणि काही डाऊट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये टाका, बरोबर है ना? आपण दोघं मिळून ते सॉल्व्ह करूयात. ठीक आहे, thank you, have a nice day, take care.